आपण बघत आहात Online Guru YouTube channel. आज आपण बघणार आहात की बांधकाम कामगार इतर व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या अंतर्गत ज्या लोकांनी स्कॉलरशिप फॉर्मसाठी किंवा कुठल्याही प्रकारच्या स्कीमसाठी क्लेम केले असेल त्यांची नावे 6 फेब्रुवारी 2025पर्यंत जाहीर करण्यात आले. त्यासाठी आपल्याला सर्वात आधी बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या वेबसाईटवर येऊन लाभ वितरित म्हणून या योजनेचे लाभाचे वितरण यावर क्लिक करून इधर समोर डायरेक्ट तुम्हाला असा पेज दिसेल, विविध योजनांचे लाभाचे वितरण 6 फेब्रुवारी 2025पर्यंत. यात आपल्याला ऑल डिस्ट्रिक्ट, यात आपण आपल्या जिल्ह्याचे नाव निवडून त्यात स्कीमचे प्रकार E1 यात शैक्षणिक स्कीम, E2 यात वेगवेगळ्या प्रकारचे प्रत्येक स्कीम असे 52 स्कीम आहे. त्यापैकी ऑल स्कीम यात आपले नाव टाकून किंवा अकाउंट नंबर टाकून किंवा IFSC code टाकून आपण आपले नाव सर्च करू शकता. त्यानुसार या प्रकारे आपण आपले नाव किंवा आपल्याला लाभ भेटला की नाही, काही चूक झाली का काय, हे सगळं चेक करू शकतो. त्यामुळे सर्वांनी या योजनेचे विविध योजनांचे लाभ वितरणाचे नाव बघून चेक करून घ्यावेत आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करावे. Thank you, धन्यवाद.